नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात लखपती दीदी योजना जाहीर केलेली होती. या लाभार्थीचे उद्दिष्ट आता 2वरून 3 कोटी करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात विशिष्ट प्रकारचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. दरम्यान, जिल्ह्यातील 1.25 लाख महिलांना लखपती दीदी योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत बचत गटातील महिलांना व्यवसाय करण्यासाठी 1 ते 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. म्हणजेच त्याला कोणतंही कर्ज लागणार नाही. तर महिलांना आर्थिक आणि कौशल्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. जिल्हा परिषद सोलापूर उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान सोलापूरच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी वर्षभर विविध उपक्रम राबविण्यात येतात. शिवाय विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना व्यवसाय करण्यास आर्थिक पाठबळ देते व प्रवृत्त करण्यात येते. लखपती दीदी योजनेच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार उभा करून देण्याचा प्रयत्न उमेदच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. महिलांचे 3 व्यवसाय करण्याचे अपेक्षित उद्दिष्ट उमेदने ठेवलेले आहे. लखपती दीदी योजनेसाठी पात्रता काय आहे तुमच्यासाठी ते बघू मित्रांनो. या योजनेसाठी वयोमर्यादा नाही. सर्व जिल्ह्यातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना त्यांच्या बचत गटामध्ये सामील व्हावे लागणार आहे. अर्जदार ही कोणत्याही एक महिला बचत गटातील सदस्य असणे बंधनकारक आहे. तर याच्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्र लागतील ते बघू मित्रांनो. आधार आणि पॅन कार्ड लागणार आहे, पत्त्याचा पुरावा लागणार आहे, उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागणार आहे, मोबाईल नंबर लागणार आहे, बँक खात्याचा तपशील म्हणजे बँक खात्याची झेरॉक्स लागेल, पासपोर्ट साईज आकारचे फोटो लागतील. इतकी कागदपत्रे तुम्हाला या लखपती दीदी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला लागतील. तर अर्ज कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघू मित्रांनो. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला सेल्फ हेल्प ग्रुप व्यवसाय योजना तयार करावी लागणार आहे. व्यवसाय आराखडा तयार झाल्यानंतर बचत गट हा आराखडा आणि अर्ज सरकारकडे पाठवेल. यानंतर सरकार या अर्जाचे पुनरावलोकन करेल, म्हणजेच तपासून बघेल. अर्ज स्वीकारला गेला तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेअंतर्गत 1 ते 5 लाख रुपयाचे बिनव्याजी कर्जही दिले जाते. तर लखपती दीदी योजनेचा सोलापूर जिल्ह्यातील 1.25 लाख बचत गटातील महिलांना लाभ मिळणार आहे. त्यासाठी आमची उमेदची टीम सरकारने दिलेल्या ॲपच्या माध्यमातून प्रत्येक महिलांच्या उत्पन्नाच्या स्रोताची माहिती भरण्याचे काम करीत आहे. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना बिनव्याजी कर्ज मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न राहील, अशी माहिती मनीषा आव्हाळे, CEO, जिल्हा परिषद सोलापूर येथून देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.